बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार आणि पोकळ मेदूवडे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे दोन कप उडदाची डाळ घेतलेली आहे. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि एक तासासाठी आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. एक तासानंतर डाळ अगदी परफेक्ट अशी भिजलेली आहे. त्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. चाळणीमध्ये इथे मी डाळ काढून घेतलेली आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी डाळ काढून त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून मिक्सरमधून याला वाटून घ्यायचं आहे. सर्व पीठ आता अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हलकं फुलकं झाल्यानंतर सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. वडे बनवण्यासाठी आता इथे मी चहाची गाळणी घेतलेली आहे. त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. त्यावर पिठाचा गोळा ठेवून वरून अगदी व्यवस्थित गोल गरगरीत असा वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. गरम तेलामध्ये सर्व वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे सर्व वडे तळून घ्यायचे आहे. डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा.